खरं तर मंडळी, या कोरोनावरती मला काहीच लिहायचं नव्हतं, व्यक्त व्हायचं नव्हतं, कारण सगळ्यांना सगळं माहिती आहे. काळजी घेणं फक्त महत्वाचं आहे. पण काय करू, सुचलंय काहीतरी, तुमच्यापर्यंत पोहोचवतो. बघा तुम्हाला आवडतंय का. कवितेचं शीर्षक आहे जातील हेही दिवस जातील, कारण ह्या दिवसामध्ये आपल्याला धीराने राहणं, धैर्याने, संयमाने राहणं फार महत्वाचं आहे. म्हणून शीर्षक आहे की जातील हेही दिवस जातील. कविता अशी आहे की खरंच मला कळत नाही आम्ही किती पाप केलेत, खरंच मला कळत नाही आम्ही किती पाप केलेत, आमच्याच देशाच्या नशिबी देवा काय शेजारी आलेत. एक तो नापाक शेजारी जो सतत शस्त्र उचलतो, दुसरा कोरोनाच्या रूपात थेट विषाणू बॉम्ब पाठवतो. या शेजाऱ्यांची पापं आता आपल्यालाच निस्तरायला लागतील, पण नका काळजी करू, जातील हेही दिवस जातील. पुढचे काही दिवस आता घरात बसणं आलं, पुढचे काही दिवस आता घरात बसणं आलं, शासनाच्या आदेशांचं पालन करणं आलं, जे आपल्याच भल्यासाठी आहे इतकं लक्षात असू द्या. कुटुंबावरचं प्रेम तुमचं घरात राहून दिसू द्या. त्यानिमित्ताने बायको, आई, वडील नव्याने कळतील, कुटुंबासोबत आनंदात जातील, हेही दिवस जातील. पण आता लक्षात आलं असेल की निसर्ग कसा असतो, हे फार महत्वाचं आहे. पण आता लक्षात आलं असेल की निसर्ग कसा असतो, त्याच्यासमोर आपण फक्त माणूसच असतो. आता लक्षात आलं असेल की निसर्ग कसा असतो, त्याच्यासमोर आपण फक्त माणूसच असतो. जात, पक्ष, झेंडा, मोर्चा याने काहीच होत नाही, त्याने केला कायदा की विरोध करून चालत नाही. जात, पक्ष, झेंडा, मोर्चा याने काहीच होत नाही, त्याने केला कायदा की विरोध करून चालत नाही. यातनं बोध घेऊन माणसातली माणसं बाहेर पडतील, माणसा माणसांच्या साथीने जातील, हेही दिवस जातील. आता उपाय काय? उपाय आता एकच की फक्त जरा धीर धरा. उपाय आता एकच की फक्त जरा धीर धरा, गर्दी टाळून घरीच राहून तुमच्या देवाचं स्मरण करा. उपाय आता एकच की फक्त जरा धीर धरा, गर्दी टाळून घरी राहून तुमच्या देवाचं स्मरण करा. अल्लाह, गुरु, गॉड, देवा अरिष्ट दूर जाऊ दे. अल्लाह, गुरु, गॉड, देवा अरिष्ट दूर जाऊ दे, पुन्हा माझ्या राष्ट्रामधून सोन्याचा धूर येऊ दे. वचन देतो वागण्यात आमच्या बदल तुम्हाला दिसतील. तुमच्या वतीने देतोय, वचन देतो वागण्यात आमच्या बदल तुम्हाला दिसतील. देरे आशीर्वाद देवा जातील, हेही दिवस जातील. काळजी घ्या, आनंदात राहा.